सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण पाहिजे. ज्या मागण्या आहेत आमच्या सगळ्या त्या सगळ्या पाहिजे. दोन हजार चारचा जी आर सुद्धा दुरुस्त पाहिजे. हे सगळ्यासाठी हे वाढलं नाही, काय नाही, काय नाही, काय हे आजच्या हालचाली नाहीत. हे कोणी गैरसमज पसरायची काही गरज नाही, कोणी छाताड बडून घ्यायची गरज नाही, कोणी अं, लई अं, काम केलं सांगायची गरज नाही, काय काय केलं हे सांगायची गरज नाही, अजिबात नाही. हा, ते मोठ्यापणा सांगायचं नाही इकडं. आयुष्यभर तो काय केलं आम्हाला नाही माहित, ते बी सांगायचं नाही इकडे शहाणपणा. इथं गरीबाचं श्रेय, गरीबाची लढाई, वर्ष झालं गरीब लढतोय, गरीबाचं हे सगळं श्रेय फक्त गरीबाचं आहे. हा, कोणी माकडासारखं मध्येच येऊन घेऊन पळायचं काम नाही करायचं, अजिबात नाही. मराठे सोडणार नाहीत. आणि मुख्यमंत्री साहेबांनाही सांगतो, जाहीर सांगतो, संभाजीनगरच्या पालकमंत्र्याचं आणि खासदाराचं ऐकून दगा फटका नाही करायचा मराठ्या संघ. वर्ष झालं मराठा लढतो यासाठी.
आंदोलनाला आता यश येताना पाहत असताना दुसरीकडे राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पक्षाकडून आंदोलन उभे केली जात आहेत.
नाही नाही, त्याचं काय असतंय, आम्हाला त्याचं काय नाही वाटत. ते लोकशाहीत अधिकार आहे, त्याचं केलं पाहिजे, प्रत्येक करतो, केलं पाहिजे, करायला सुद्धा हरकत नाही. का करू नये? ज्याला त्याला ज्याला त्याला मागणी करण्याचा अधिकार आहे, त्यात काय रुसण्याचं कारण नाही, नाराज असण्याचं कारण नाही. फक्त पोटात आकश राग ठेवून असल्या भानगडीत पडायचं नाही. छगन भुजबळचं त्या देवेंद्र फडणवीसचं ऐकून हा ते बस झालं नाटक आता. हो, अधिकार प्रत्येकाला आहे, ज्याने त्यांनी बिनधास्त करायचं. हम्म माझ्या एकाही माणसाला खर्चटलं नाही पाहिजे मराठ्याचं कुठंच. हा, दंगल घडायला लावील त्यो छगन भुजबळ आणि तो फडणवीस. हा, मनात आकश ठेवणं काम नाही करायचं, द्वेष ठेवणं अजिबात. आंदोलन करायचे अधिकार आहे. हा, मोघम नाही हाकवायचं त्याचे विचार. ते प्रत्येक वेळेस समाज ऐकून घेत नसतो. मग.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब हे मास्टर स्ट्रोक खेळतायत आणि मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करतायत असं कळतंय आणि त्यांचा तो निर्णय हा स्वागतार्ह आहे. पण यामध्ये काही लोक हा बनाव रचत आहेत की आम्ही आंदोलन केलं, आम्ही उपोषण केलं आणि म्हणून हैदराबाद गॅझेट लागू होतंय. तर संघर्षयोद्धा मराठा योद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आंतरवाली सराटी या ठिकाणी हे मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू केलं आणि आमच्या माता भगिनीवर लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर मराठा समाज पूर्ण ताकदीने मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभा राहिला आणि त्यानंतर जे आंदोलनं झाली, उपोषणं झाली आणि पूर्ण ताकदीने समाज उभा राहिला आणि त्याच्या पुढं हे सरकार झुकलं झुकलं आणि यांना तरीही विश्वास बसत नव्हता. लोकसभेला यांनी आजमावून बघितलं मराठा समाजाची ताकद. जेव्हा खासदारकी गेली आणि आता विधानसभा आली आणि विधानसभेमध्ये सर्वांना आपल्या आमदारकीचा आणि मंत्रिपदाचा धोका वाटायला लागला त्यावेळेला सगळ्यांनी या सरकारवर दबाव आणला. विरोधी पक्ष असतील आणि सत्ताधारी असतील या सगळ्यांनी मिळून आता हे जो हैदराबाद गॅजेट लागू केलं त्याचं आम्ही त्या निर्णयाचं स्वागत करतो. पण याचं श्रेय मनोज जरांगे पाटील यांना विचारलं असता मीडियाच्या बांधवांनी मनोज जरांगे पाटील यांना प्रश्न विचारला की याचं श्रेय कुणाला, त्यांनी सर्वसामान्य गोरगरीब जनतेला, गोरगरीब मराठ्यांना दिलं. पण काही लोक याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. दोन चार दिवसात येऊन तुम्ही जर हैदराबाद गॅजेट लागू झाल्याचं जर श्रेय घेत असाल तर याद राखा, संघर्षयोद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शरीराची चाळणी करून हे आंदोलन एक वर्षापासून टिकून ठेवलं. आठ दिवस कोणतंही आंदोलन टिकू शकत नाही. एक वर्षापासून यशस्वीरित्या हे आंदोलन चालू ठेवलेलं आहे. हैदराबाद गॅजेट लागू करताय, नक्की करा, पण फक्त मराठवाड्यातल्या मराठ्यांसाठी नाही, संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांसाठी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मनोज जरांगे पाटील यांची भूमिका आहे. तुर्तास तुम्ही मराठवाड्याच्या मराठ्यांना दिलासा दिला असू शकतो, पण संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि याचं श्रेय संपूर्णपणे संपूर्णपणे मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे. जर याच्यात कुणी राजकारण आणण्याचा प्रयत्न केला तर याद राखा, गाठ मराठ्यांशी आहे. तुमचा निर्णय हा चांगला असू शकतो, चांगला आहे, मराठवाड्याच्या मराठ्यांना याचा फायदा होणार, आम्ही तुमच्या निर्णयाचं स्वागत करतो. पण काही लोक यामध्ये घुसून राजकारण करू शकतात, त्यामुळं मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या ह्या मान्य झाल्या पाहिजे. मनोज दादा हे पुन्हा सतरा तारखेपासून आमरण उपोषण करतायत. त्यांची मागणी आहे अखंड मराठा समाजाला आरक्षण हे मिळालं पाहिजे. तुर्तास मराठवाड्यातल्या मराठ्यांना आरक्षण मिळालेलं मिळू शकतं ही एकनाथ शिंदे साहेबांची जी आता आपल्याला मीडियाच्या माध्यमातूनच कळालं, पण काही लोक याचं श्रेय घेत आहेत. त्यामुळं मी तमाम सर्व मराठा समाज बांधवांना विनंती करतो की आपण सत्यता पडताळणी करावी, कुणी आंदोलन केलेलं आहे आणि काय नाही याची पूर्तता करावी. आणि जर या भावना तुम्हाला पटत असतील तर जास्तीत जास्त मराठ्यांनी सर्व समाज बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करायचं आहे. तुमच्या जर काही कमेंट असतील तर त्या नक्की टाकायच्या आहे आणि लाईक करायचं आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय शिवराय.